तुमची उंची कमी आहे का? लग्न जुळणे, पोलीस भरती, सैन्य भरतीमध्ये तुम्हाला नैराश्याचा सामना करावा लागतो का? आता तुमचे हे नैराश्य होईल नक्कीच दूर. विजयी भव आयुर्वेदचा खात्रीशीर उपचार घेऊन अनेकांनी आजवर आपली उंची वाढवून आपले व्यक्तिमत्व सुधारले आहे. तर आता तुम्हीही संपर्क करा विजयी भव आयुर्वेदला.
धमाल कॉमेडी वेब सिरीज चांडाळ चौकडीच्या करामती.
हे चांडाळ चौकडीच्या करामती.
आमदार साहेब तर म्हणजे रामभाऊ महाराष्ट्रातनं मेसेज यायला लागलं, कुठल्या मतदारसंघात उभा राहा. मी म्हणलं नको, राजकारणाचा जाळ झाला.
अरे तुला घरातली मतं पाडणार नाही, दी राजकारणाचा नाद सोडून लागा तू.
त्या माणसाची किंमत घरात नसती, त्याला जग मानत असतं. हा तर राजकारणाचा भाग आहे.
मग तू हे तर थांबू नको, तुझं तिकडं अमेरिकेला जाऊन उभा राहा.
बर का बाळासाहेब, गावच्या भल्यासाठी हे दोघं जर एका ताटात जेवतात, कशाला करता तुम्ही? ह्यानं चार घास जास्त खाल्लं, त्यानं जास्त चार घास खाल्ले.
अहो तसं ना अध्यक्ष, मला काय म्हणायचं पाटील, ही रामभाऊ पण संजू मेंबर दोन्ही लाभाड तो.
हा हा.
तुम्ही झेडपी सदस्य झाले, आम्हाला विसरायचं नाही बरं का.
नाही रे गाना, कशी विसरीन मी तुला?
आमचा बी मग काय, हे धरा पोरांनो, या रे तू बरा सेल्फी काढून घेऊ. अरे एकदा या पुढं पुढं मोठ्या झाल्या आपल्याला सेल्फी मिळतोय. या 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 बाजूला या सगळी. गौरी काकू स्माईल.
या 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 कार्यकर्ते या, नमस्कार.
या हे काय संजू आला. मोठे कार्यकर्ते,
कार्यकर्ते तू आहे अजून बी.
कामाचा माणूस, कार्यकर्ता म्हणजे कामाचा माणूस.
आला का निम सरपण गेलं की मसनात तरी बी कार्यकर्ताच होय तुमचा अजून मी.
आणि मग अजून काय होणार?
आता इथून पुढं मला नेते म्हणायचं.
नेते लग्नाला गेला आणि टोपी घेऊन आला.
अला डायरेक्टच म्हणते या, आम्ही तुमचं जुळवून आणलं त्याच्यामुळे तुम्हाला तिकीट मिळेल.
मन मन
चेअरमन आजपर्यंत संजू शेठ कुणाला नाही कळला आणि कळणार बी नाही. मग
बायकोला कळलो नाही ते तुम्हाला कधी कळणार?
अध्यक्षाला म्हणाव तुझ्या दारात मिटव, आम्ही मोकळं नाही म्हणाव. हा
आपल्याला काय करायची, जाऊ द्या ना, बियात गेली आपल्या मागं नाही आलं.
कोणाला आपल्याला काय करायचं म्हणजे?
अण्णा ओ, ते मला सांगू नका.
आपण नाही उतरलं ते बरं झालं.
अख्ख्या महाराष्ट्राचं राजकारण रामभाऊ हँडल करतोय, मला सांगू नका हे करू नका ते करू नका. तुम्ही मात्र कोणाच्या घरावर दगडी मारू नका. अरे कुठेतरी नम्रपणा पाहिजे का नाही?
हो का रामभाऊ, पाया पडतो, सगळं विसरून जा, खरंच चुकलं.
नव्हतं करायला पाहिजे तसं, रागाच्या भरात झालं. मोठ्या भावासारखं मन मोठं करा आणि मला माफ करा, खरंच चुकलं.
एवढूसा होता, एवढूसा तू, एवढूसा. हा, मी सांगतोय ते ऐक.
तेव्हा तू केवढा होता?
आणि माझ्या मागं पळायचा. मी दुकानाला गेलो की बाळू काका मला बटर घ्या, मला बटर घ्या. तेव्हा आमची परिस्थिती चांगली होती. तेव्हापासून तू किती खोडीचा आहे मला माहिती. खरं बोल सांध्याच्या.
तू माझ्यापेक्षा 2 वर्षांनी बारकाय तू आणि म्हणतोय तुझ्या मागे पळायचो बटरासाठी.
नाही, मी काय म्हणलं होतं, असलं मेंबर सुद्धा करू नका. बघितलं का आता? घ्या डोक्यावर.
तुम्ही मेंबर मला गावाने निवडून दिलं आणि घर लोटायचं व्हाय ना, आणि तिथं सांगताय गटारे काढती आणि लोटायची घर.
हा मग झेडपी
बायकोची जर अपमान केला ना दिवसा माग जाऊन टाकीन.
महिलांना बोलायचं कळतंय का? ए.